रामकृष्ण हरिमाऊली. श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 2 श्लोक क्रमांक 26 या श्लोकामध्ये भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतायत. काय बोलतात भगवंत अर्जुनाला? भगवंत सांगू लागले, अथ चैनं नित्यजातं नित्यं वा मन्यसे मृतं तथापि त्वं महाबाहो नैनं शोचितुम अर्हसि. भगवंत सांगतायत, हे महाबाहो, हे अर्जुना, हे गांडीवधारी धनुर्धरा, आत्मा हा नेहमी जन्म पावतो आणि नेहमी मृत्यू पावतो असा जरी तू विचार केलास तरी याच्या संदर्भात शोक करणं काही योग्य तुला होणार नाही. का होणार नाही? कारण उत्पत्ती, स्थिती आणि नाश या तिन्ही अवस्था अनादिकालापासून चालत आलेल्या आहेत. जे जन्माला येतं, ज्याची उत्पत्ती होते तो स्थिती प्राप्त करतो. आता जसं आपलं शरीर जन्माला येतं आणि अनेक स्थितीमध्ये जातं, बाल्यावस्था स्थिती आहे ती, तारुण्यावस्था स्थिती आहे. जे लहानपणात असतो ते आपण तरुणपणामध्ये दिसत नाही, आणि वृद्धावस्था जे तरुणपणामध्ये दिसतो ते वृद्धपणामध्ये आपण दिसत नाही. या स्थिती आहेत शरीराच्या आणि ह्या स्थिती बदलत राहणाऱ्या आहेत आणि बदलत जाऊन जाऊन या ज्या स्थिती आहेत त्या स्थितीतून बाहेर गेलेला, पुढे गेलेला जो देह असणार आहे त्याचा नाश निश्चित होणार आहे. जसं गंगेचं पाणी, अनेक नद्यांचं पाणी वाहताना आपल्याला दिसतं, अनेक नद्या वाहत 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 जाऊन समुद्राला मिळतात. पाण्याचा प्रवाह पाहणाऱ्याला पाण्याचा प्रवाह पण दिसून येतो, पण ते पाणी प्रवाहानं वाहत वाहत जाऊन जसं समुद्राच्या ठिकाणी जाऊन स्थिर होतं, तशा पद्धतीनं हे जेवढ्या काही अवस्था आहेत या अवस्था या शरीराच्या असणाऱ्या अवस्था आहेत आणि या शरीराच्या अवस्था आत्म्याच्या ठिकाणी जाऊन स्थिर राहतात. आत्मा हा स्थिर आहे आणि म्हणून या शरीराला येणाऱ्या ज्या अवस्था आहेत याचं चिंतन तू करू नको, याचा विचार तू करू नको. हे माझ्याकडून मारले जाणार आहेत, यांच्या शरीराचा नाश माझ्याकडून होणार आहे, याचं पातक मला लागणार आहे, हा तुझ्या मनातला जो मुख्य प्रश्न आहे तो प्रश्न बाजूला टाकून दे आणि तुला शोक करण्याचं काही कारण नाही. भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला अनेक प्रकारचे दृष्टांत देऊन सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. आपणाला सुद्धा जीवनामध्ये अनेक जण भेटतात, वेगवेगळ्या पद्धतीने ते आपल्याला मार्गदर्शन करतात. कोणी सहज हसत हसत सांगून जाते एखादी गोष्ट, कोणी धीर गंभीर होऊन एखादी गोष्ट सांगून जातो.
कोणी आपल्यापेक्षा लहान असणारा खोड्या करत असताना आपल्याला एखादी गोष्ट सांगून जातो. त्या प्रत्येक गोष्टीकडे आपण कितपत लक्ष देतो हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला वेगवेगळ्या दृष्टांतानं वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी समजावून सांगू लागले की बाबा, तू शोक करणं सोडून दे. ज्ञानोबारायांनी सुद्धा अनेक या ओव्या खर्च केलेल्या आहेत, अनेक दृष्टांत या ठिकाणी सांगितलेले आहेत. मी आता सांगितल्या पद्धतीने ज्ञानोबाराय काय बोलतात बघा. जो आदी स्थिती अंतु हा निरंतर असे नित्यू, जैसा प्रवाहो अनुस्युतू गंगा जळाचा. हे आदी नाही खंडले समुद्री तरी असे मिनले, आणि जातची मध्ये उरले दिसे जैसे. आणि म्हणून अर्जुना, तू काय कर, तुझ्या जवळ असणारा जो शोक आहे तो शोक काढून टाक. त्या शोक करण्यास काहीच अर्थ सुद्धा नाही. का? कारण शोक हा सत्यत्वाबद्दल करावा, मिथ्यत्वाचा शोक कधीही करू नये. जे सत्य आहे त्याच्या संदर्भात जर शोक असेल तर मी समजू शकतो, पण जे अनित्य आहे, जे अशाश्वत आहे, अशा वस्तूचा, अशा गोष्टीचा शोक करणं तू अंतःकरणातून सोडून दे, असा उपदेश भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.